मित्रांनो, आज आपण संवर्ग 3ची बदली प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडते ते पाहणार आहोत. सर्वप्रथम सुधारित रिक्त जागा व बदलीस पात्र शिक्षक यांची यादी जाहीर केली जाते. त्यानंतर संवर्ग 3मधील म्हणजेच बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांना पसंती क्रमांक भरण्यासाठी 4 दिवसाचा कालावधी दिला जातो. त्यानंतर बदली पोर्टल 3 दिवस रन होतं आणि बदलीची प्रक्रिया पूर्ण होते. इतर जे काही संवर्ग 3 बाबतचे नियम आहेत ते पण आपण पाहणार आहोत. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांची बदली 3 वर्षाची जर बदली सेवा पूर्ण झाली असेल अवघड क्षेत्रामध्ये तर त्यांना ते अर्ज भरता येतो. ज्या शिक्षकांची सेवा अवघड क्षेत्रामध्ये सलग वास्तव सेवा जास्त झालेली असेल त्यांना त्यामध्ये प्राधान्य दिलं जातं आणि त्यानंतर इतर शिक्षकांना. जर अवघड क्षेत्रातील वास्तव सेवा समान असेल सेवा ज्येष्ठता तर वयाने ज्येष्ठ असणाऱ्या शिक्षकांना त्यामध्ये प्राधान्य दिलं जातं. संवर्ग 3मधून सुधारित रिक्त जागांची रिक्त जागा आणि पात्र शिक्षक यानुसार बदल्या केल्या जातात. विनंतीनुसार सुधारित रिक्त जागा आणि भरलेली पसंती क्रमांक. जर संवर्ग 3मधील शिक्षकांनी पसंती क्रमांक भरला नाही तर ज्या काही उपलब्ध जागा असतील त्या पदावर त्यांची नियुक्ती केली जाते. संवर्ग 3मधील शिक्षक बांधवांना पती पत्नी एक युनिट या तरतुदीचा पण लाभ घेण्यात येतो. तर अशा प्रकारे संवर्ग 3ची बदली प्रक्रिया पूर्ण होते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना सबस्क्राईब करा. धन्यवाद.